नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता लवकरच मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे. बऱ्याच महिला मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी मातेचे गुरुवारचे व्रत करत असतात आणि त्याच महिलांचे जर स्वामी समर्थांचे 11 गुरुवारचे व्रत चालू असतील तर ते गुरुवार चालूच ठेवायचे का? मार्गशीर्ष गुरुवार आणि स्वामींचे गुरुवार एकत्र व्रत करता येते का? असे प्रश्न अनेक जणांना पडले असतील. तर आज मी जी माहिती देणार आहे ती खास तुमच्यासाठीच आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या मनात कोणतीही शंका राहणार नाही. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत जवळजवळ प्रत्येक महिला करत असते. या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास केला जातो. काही जण फलाहार करतात. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून माता लक्ष्मीची पूजा मांडणी केली जाते आणि संध्याकाळी लक्ष्मी मातेची व्रतकथा पठण केली जाते किंवा ऐकली जाते. त्यानंतर माता लक्ष्मीला गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण केला जातो. नसेल शक्य तर भाजी भाकरीचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि त्यानंतर उपवास सोडला जातो. जर समजा तुम्ही स्वामी समर्थांचे गुरुवारचे व्रत करत असाल आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत देखील करत असाल तर तुम्ही या दोन्ही व्रतांपैकी फक्त एकच व्रत या महिन्यामध्ये करू शकता. तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार व्रत करत असताना स्वामींच्या गुरुवारची सर्व सेवा करू शकता, परंतु तो गुरुवार मोजल्या जाणार नाही. जे काही 11 गुरुवार आपण स्वामींचे करत असतो त्यामध्ये तो काउंट केला जाणार नाही. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रथा असतात. काही ठिकाणी दोन व्रत एकत्र आले तरी ते मोजले जातात. ते दोन्ही व्रत सोबतच घडले असे मानले जाते. जर तुमच्याकडे तशी प्रथा असेल तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, परंतु शक्यतो असे करू नये, कारण आपण स्वामींचे 11 गुरुवार वर्षभरात महिन्यात करू शकतो. त्याचबरोबर स्वामींचे स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण आपण केव्हाही करू शकतो. जर तुम्ही देखील स्वामींचे गुरुवार करत असाल आणि मार्गशीर्ष गुरुवार देखील करत असाल तर तुम्हाला स्वामींच्या 11 गुरुवारची संपूर्ण सेवा करावी लागेल, परंतु तो गुरुवार 11 गुरुवारमध्ये मोजता येणार नाही. जर समजा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत करत नसाल तर तुम्ही स्वामींचे गुरुवार व्रत चालूच ठेवू शकता आणि ते मोजता देखील येतील. ज्यांचे मार्गशीर्ष गुरुवार व्रत आहेत आणि ज्यांना स्वामींच्या गुरुवार व्रताला सुरुवात करायची आहे, मग सध्या तुम्ही 11 गुरुवार करायला सुरुवात करू नका. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत संपू द्या, त्यानंतर स्वामींच्या 11 गुरुवारच्या व्रताला सुरुवात करा.
जर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार आणि स्वामींचे गुरुवार दोन्ही सोबत चालू केले तर स्वामींचे गुरुवार व्रत केले तरी ते मोजता येणार नाहीत, हे लक्षात घ्या. जर तुम्ही अगोदरच स्वामींचे 11 गुरुवार सुरू केले आहेत आणि मार्गशीर्ष महिन्यात उद्यापन येत असेल तर ते सुद्धा आपल्याला करता येणार नाही. मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर तुम्हाला स्वामींच्या गुरुवारचे उद्यापन करायचे आहे. तर बघा, जर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करत नसाल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात देखील स्वामींच्या 11 गुरुवाराचे उद्यापन करू शकता. आता आपण मार्गशीर्ष गुरुवार व्रत करण्यासाठी कोणते नियम आपल्याला या महिन्यात पाळायचे आहेत ते पाहूया. जर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत करायचे असतील तर महिनाभर तुम्हाला मांसाहार करता येणार नाही. तुम्ही म्हणाल की आम्ही गुरुवार सोडून इतर वारी खाऊ शकतो का, तर अजिबात नाही. तुम्हाला पूर्ण महिनाभर मांसाहार टाळायचा आहे. त्याचबरोबर हे गुरुवारचे व्रत करत असताना आपल्याला घरात कठोर शब्द बोलायचे नाही. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी घरात एकदम शांत वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. घरात भांडणं होणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण जर घरात भांडणे होत असतील तर घरात लक्ष्मी माता टिकत नाही हे आपल्याला माहीतच आहे. हे गुरुवारचे व्रत करत असताना आपल्याला घरातील साफसफाई करून घ्यायची आहे, कारण ज्या ठिकाणी स्वच्छता असते, वातावरण प्रसन्न असते, त्या ठिकाणी लक्ष्मी माता वास करते असे मानले जाते आणि आपल्या आरोग्यासाठी देखील आपल्याला स्वच्छतेचा फायदा हा होणारच आहे. त्यामुळे स्वच्छता तुम्ही आवर्जून करा. घरातील ही स्वच्छता करत असताना आपल्याला एक नियम पाळायचा आहे आणि तो म्हणजे आपल्याला गुरुवारी घरातील स्वच्छता करणे टाळायचे आहे. फरशी पुसणे वगैरे आपल्याला टाळायचे आहे. तुम्ही बुधवारीच घरातील सर्व स्वच्छता करून घेऊ शकता, कारण आपण माता लक्ष्मी घरात टिकून राहावी म्हणून हे व्रत करत आहोत, तर मग त्या दिवशी आपल्याला ही कामे करता येणार नाही. जर समजा तुम्हाला एखाद्या गुरुवारी मासिक धर्म आला तर तुम्ही घरातील इतरांकडून माता लक्ष्मीची पूजा मांडणी करून घेऊ शकता आणि त्यांना कहाणी वाचायला सांगून तुम्ही ती कहाणी श्रवण करू शकता आणि उपवास देखील करू शकता. जर मासिक धर्म आला तर तुम्हाला एक्स्ट्रा गुरुवार पकडावा लागेल असं काही नाही. जरी घरातलं करायला कोणी नसेल तरी देखील तुम्ही पूजा मांडणी न करता फक्त उपवास केला तरी तो गुरुवार पकडला जातो. हे गुरुवारचे व्रत करत असताना शेवटच्या गुरुवारी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं असतं. जर समजा शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी जर मासिक धर्म आला तर काय करायचं?
तर आपण मासिक धर्म असला तरी घरातील इतरांकडून सर्व पूजाविधी करून उद्यापन करून घेऊ शकतो. पण जर तुमच्या घरात हे करणं शक्य नसेल तर तुम्ही पुढच्या महिन्यातील पहिल्या गुरुवारी या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन करू शकता. त्या दिवशीही तुम्हाला सर्व पूजाविधी मांडायची आहे आणि उपवास देखील करायचा आहे आणि संध्याकाळी तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील हे व्रत ज्या महिला करतात त्यांच्या घरात प्रसन्न वातावरण तयार होतं, घरात सुख समृद्धी येते. घरात असं धार्मिक वातावरण तयार झाल्यामुळे आपल्या मुलांवरही चांगले संस्कार व्हायला मदत होते. त्यांनी स्वतः जरी काही देवधर्म केला नाही तरी आपण हे व्रत करत असताना काही ना काही देवाचे चार शब्द त्यांच्या कानावर पडतात आणि त्यांच्यामध्ये थोडा तरी बदल झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे प्रत्येक महिलेने हे गुरुवारचे व्रत करायलाच हवे. मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.